पप्पा, आज अक्षयतृतीया आहे, मग आंबे घ्यायला पाठवले मम्मीने.
हा, आंबे घ्यायला पाठवलंय ना? आंब्याचा रस पिशील ना?
हा.
हा,
हा.
अरे आता तर अजून आंब्याचा सीझन काय अजून चालू नाही झाला. आंबे खूप महाग भेटेल एखाद्या वेळेस. हा,
हा, महागच भेटतो.
पैसे आणले ना तू?
हा, आणले ना, 250 आणले.
कुठे घ्यायचे पण? तिकडे घ्यायचे का समोर?
बघायचं,
हा,
पप्पा इकडे दुकान आहे.
टेस्ट करून पाहू, जिथं चांगला वाटला तिथं घेऊ.
पप्पा इकडे दुकान आहे.
का दारू इथं पण दुकान आहे, इथं घ्यायचे का?
हा, ते टेस्ट करायला देतील का थोडं? मग आपण टेस्ट करून घेऊ.
टेस्ट पाऊस पडल्याशिवाय ना आंबे गोड नाही लागते का? आता निवदाला लागत आहे ना, आज अक्षयतृतीया आहे, निवदासाठी घ्यावाच लागणार आहे आता.
मग आपण, हा, पण आपण जर घरी नेले आणि मग पचका झाला, मम्मी मलाच शिव्या दे.
पाऊस पडल्याशिवाय ना चांगले नाही लागते आंबे.
पावसाचं पाणी गोड राहत ना, त्याच्या पडलं ते गोड लागत आहे.
<laughs> हा, सण असल्यामुळे आपल्याला घ्यावाच लागणार आहे.
<laughs> काही. हा,
हा, कोणता आंबा सांगितलाय?
केसरी आंबा.
केसरी आंबा ना? रसाचा आंबा आहे तो.
हा.
हा, घ्यायचा का मग?
हा, जायचं का?
केसरिया तेरा.
हा, चल घेत्या बाबा का मग.
जायचं का?
काय केसरी आंबा द्या म्हणा 1 किलो.
हो, मग पिकेले डायरेक्ट.
कोणता घ्यायचा आरो?
हा हा.
हा, बाबाला विचार ना काय भाव आहे.
काय भाव आहे हो? हे 150 वाले घ्या, 150.
केसरी कोणता बाबा?
केसर कुठे आहे? हा, 100 रुपये.
200 रुपये. 200 रुपये.
200 रुपये किलो, 300 रुपये किलो. हा,
मग काय करायचं? काय करायचं?
घ्यावा तर लागणारच. आपल्या आंब्याचे आंबे पिकायला अजून वेळ आहे. हा,
हा कच्चा आहे पण.
मला हात चांगला वाटतोय.
केसरिया केसरिया.
वास घेऊन पाहिला.
वाव, गोड गोड आहे.
100 रुपये दे बाबाला, 100 रुपयाचे करून मग.
100चे पैसे तुमच्याकडे दिले ना मी.
हा, केसर द्या म्हणा. नाही, तुझ्याकडे दिले
100चे सांगू का हे?
केसर रसाचे 100 रुपयाचे दे बाबा पैसे. बाबाला सांग, चांगले पाहून द्या बाबा. हा, वास घेऊन पाय ना आंब्याचा आरो.
मस्त वास राहिला.
हा.
मला निस्ता खायचं निस्ता. पप्पा, रस नाही प्यायचं मला, निस्ता खायचं.
नुसता खायचा का? बरं, ॲपल वगैरे घ्यायचे?
नाही.
नको.
आंबाच घ्यायचा.
हे पण घ्यायचं का पप्पा?
हा, नको आता, बाद झाला आज.
तीनच आले.
मग आज सण आहे ना, अक्षयतृतीया आहे, त्याच्यामुळे महाग आहे. पाऊस पडल्यावर होतील स्वस्त, तोपर्यंत महाग राहतील. चला, घेतले का?
आम्हाला पाहू द्या ना मला.
पाहून घेते का? पाहून घे.
बाबा बाबा, स्टिकर.
नाही तर मम्मी म्हणाल
नको, स्टिकर नको काढू.
बाबा, हे शेतकरी का व्यापारी?
व्यापारी.
हा, पण तसेच.
चांगला द्या बा का, घरी जाऊन आम्हाला परत यावं लागेल.
आधी चार आले होते, आता तीन.
जाऊ चल.
नाही नाही, तीनच आले होते, चार नव्हते.
चला मग, जायचं घरी, चला.
गावाचे पोरं गेले आंबे आणायला, अजून तपास नाही त्यांचा. का निवत दाखवू का तो रस बनवून, का निवत दाखवू? त्यांना म्हटलं होते लवकर जा लवकर जा, काच ऐकत आहे माणूस पण.
मम्मी, आणले पाय आंबे.
हा. आणले का?
100चे तीनच आले.
तीनच आले?
अर्धा किलो.
अगं चार तरी यायला पाहिजे होते ना, एक पुजायला लागतो ना आंबा. आता काय दोनच आंब्याचा रस करू काय?
पप्पाला म्हणत होते दुसरे अजून घ्या, पण पप्पाने नाही घेतले. पप्पा म्हणे हे एवढेच बरे म्हणे, लय महाग आहे म्हणे.
हे देवा, याच्यातही कंजूसी करताय का बाबा?
अगं काय सांगू आता तुला, किती महाग होते, 200 रुपये किलो.
हा.
आणि चव ना दव त्याला. आज सण आहे अक्षयतृतीया, त्याच्यामुळं लय महाग.
अहो पण सणासुदीचंच घ्यायला लागत आहे ना आंबे. जाय ना असं ना मग आणायचे ना 2 किलो कवय ना.
चांदुरीच्या सोमवारी बाजारातच घ्यायला पाहिजे होते ना.
मग तुम्ही तेव्हा काय केली, मला घेऊन नाही दिले आंबे, आणि आता आले 3 टोके घेऊन.
हा ना, आता जाऊ चल.
आता तो रस कोण कोणाच्या नाकाला लावायचा?
काय निवदा पुरता केला बाजारला, अजून गोड नाही लागणार रस. जोपर्यंत पाऊस पडत नाही ना तोपर्यंत आंब्याचा रस मजाच नाही लागत प्यायला.
हा का?
हा.
बरं जाऊ दे, आणले तर आणले. आता एक काम करा, एक हे बाय तिथे हे आणून ठेवले मी.
हा. काय?
काय म्हणतात त्याला? करा.
करा आणला.
हा, तो करा आणून ठेवलाय. त्याच्यात आंब्याचा डहाळ टाका, 1 रुपया टाका आणि एक आंबा तिथं ठेवा, हळदी कुंकू वा.
हां. देवाऱ्यामध्ये का?
हा.
स्वयंपाक काय काय केलं तर सगळं झालं वाटतं.
झाले, पुरणपोळ्याच राहिल्या फक्त. हे बाय, पापड्या झाल्या, कुरड्या झाल्या, भजे झाले, सार झालाय.
मम्मी खाऊ का भजी?
हे आता नाही, निवद दाखवायचं आरो आता नाही.
पुरणपोळ्याच राहिल्या आता, त्याच करून राहिल्या आता.
हां.
झालं, आवरले माझं. पटकन तेवढं पोचून निवद बिवद दाखवून तयार राहा, आपल्याला परत सिन्नरला जायचे.
बरं बरं चालेल. तू करा दे बरं आरवच्या हातामध्ये.
हा का?
हळूच घे, हळूच दे रे बघ, नाही फुटल तो.
हा, हळूच धर बरं का.
हाताचं काम.
घेत.
ताजं पाणी टाका बरं का त्याच्यामध्ये थोडस.
आरो याच्यातून पाणी भर, ताजं पाणी भर ना याच्यातून.
मी 1 रुपया आणते.
अरे त्याच हा ते वत पाणी. हां, आणि अर्पिता आंब्याचा डाळा थोडं मंदिरात जाऊन.
लागा बरं पटापटा कामाला, 12च्या आत निवद दाखवून झाला पाहिजे. किती वाजले?
11 वाजत आली. बस बस बंद कर.
तुमच्या हाताने पूजा करा बरं का, त्याला करायला लावशील पूजा.
हां चला आता देवाऱ्यामध्ये मंदिरात. बरं पटापट आवर, मी आवरतो मग मंदिरात.
हा, मला जमत आहे का पण पुरणपोळ्या?
हां मग बरे जमत आहे ना. लय दिवसांनी पुरण केलं आहे ना.
हा, लय दिवसांनी. तुम्ही खात नाही ना गोड कोणी घरात.
हां.
पप्पा एक आंबा घ्या.
आंबा आंबा दे बरं त्याच्याकडं.
दीदी गेली का पुढं?
हां.
गाठ लय पक्की बांधली गड्यानं. अरे सोड रे पहिली गाठ.
फोड जा, पिशवी फाडून टाक.
बरं जाऊ दे. तीनच आंबे आणले, ते पण एवढे एवढे. काय खरं नाही बाबा मला. मीच गेले असते आणायला, तेच परवडलं असतं.
बरं चला आता. तुला आधीच म्हटलं होतं तुझं काम तूच करायचं.
पाटली पोळी.
चला आरो, आलो मी. नाही टाक तव्यावर.
तुमच्या लक्ष देता देता चिटकली ना खाली.
हा ना.
नका दाखवू, लोक नाव ठेवतील मला. पोराची आई झाली मी, दोन पुरणपोळ्या येत नाही अजून.
बरं चल जाऊ का मग?
हा जा पटापट आवरा बरं, मंदिरातलं आवरून घ्या.
सापडत का नाही अर्पिता तुला पानं?
तेव्हा एवढे तोडले.
तोडले ना? पाच आहेत पानं. किती पानं आहे?
पाचच आहे.
पाचच आहे ना? बरं चल. आरो अरे इकडे कशाला आला? आपल्या घरातल्या देवाऱ्यामध्ये.
1 रुपये टाकू का? मला 1 रुपये सापडला.
हा बरं. 1 रुपया टाकला ना त्याच्यात?
नाही, हातात आहे.
हां का?
टाकू का?
टाक त्याच्यामध्ये. हां ठेवू तिथं देवाऱ्यामध्ये ठेवू.
टाकू.
पानं साईडला अशा पाच लाव. नारळ आणायचं राहिलंय.
साईडला असं ठेवा.
उलटे कुठे पानं तुला सगळं सांगावं. हां बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. माझंच चुकलं. <laughs>
एक जण मी पण
आणि आता स्वयंपाक हो राहिला आहे, थोडा वेळ निवद दाखवला का मग जेवण करायचं. तुम्हाला भूक लागली ना?
हा.
आता काय 5 मिनिटात होईल. आता सगळा स्वयंपाक झाला, फक्त पुरणपोळी राहिली.
हो का आंबा?
हां, पानं लावले का त्याच्या मोठं पान आंबा ठेव मध्यपैकी बस.
हे जास्त मोठं पान आहे ना याच्यामुळे.
त्याच्यामुळं एकसारखे आणायचे ना अर्पिता.
आता काय निवद दाखवायचं.
हा, निवद दाखवले मग जेवण करायचं. चल, झाला निवद.
हा.
अरे वा, लय झटपट केला. लय भूक लागली मला पण.
हा. राहिलेले तर केव्हाच राहिले.
अरे हे दोन फुलं तोडतो का रे?
हे का?
हा, हे दोन तोड बरं फुलं. अरे हो, लयच ऊन आहे ना, चटके बस राहिले ना. तोड लवकर पटकन.
या.
हळू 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 घे, उचल, काही नाही त्याला, उचल उचल खालीच.
झाड होत होत.
हा ना, चल लवकर, पाय पोळा ते लय गरम आहे.
तापत.
<laughs> श्री स्वामी समर्थ.
या या.
नैवेद्य दाखवायचा आता. बस, ठेव नैवेद्याच्यावरती. हां, तुळशीचं पान आणलंय ना? हां, फिरव 5 वेळेस. ओम प्राणाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम अपर्णाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा. पाया पडून घेतेतच. एक नैवेद्य तिथं ठेव बाप्पाजवळ. हा, ठेव इथंच.
पप्पा अजून कुठं कुठं ठेवायचंय?
इकडे शंभूला ठेव, औदुंबराला ठेव, तुळशीला ठेव.
थांबतो थांबत थांबता थांबता चटके बसून जातील.
एक शंभूला ठेव इथं. ठेव. एक औदुंबराला ठेव. इथं भिंती एक ठेव बाबासाठी, बाबाचा नैवेद्य. चला आता नैवेद्य दाखवून झाले, आता आपण जेवण करून घेऊ. हां.